माकपच्या वतीनं लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आलं.
भैया चौक इथल्या लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आलं. मराठी साहित्यात अभूतपूर्व असं योगदान देणारे लोकशाहीर कॉम्रेड आण्णाभाऊ साठे हे भारतीय श्रमिक साहित्याच्या इतिहासातील एक सुवर्णपान आहेत, अशा भावना ज्येष्ठ कामगार नेते कॉम्रेड नरसय्या आडम यांनी व्यक्त केल्या. दरवर्षी माकपच्या वतीनं केंद्र सरकारकडे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न द्या अशी मागणी सातत्यानं करत आहोत. शासनानं गांभीर्यानं दखल न घेतल्यास लोककलावंतांचा मोर्चा संसदेपर्यंत घेऊन जाण्याचा निर्धार यावेळी आडम यांनी व्यक्त केला.
मी आण्णाभाऊ साठेंना जन्मदिवसा दिवशी भारत सरकारकडे मागणी मागतो, त्यांना भारतरत्न म्हणून ही पदवी दिली. जगातला असा एकही कलाकार नाही की तळ्यात येऊन आकाशापर्यंत उडी घेतलेला फक्त आण्णाभाऊ साठे नाही आहे.
दरम्यान दत्तनगर इथल्या पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयात जिल्हा सचिव कॉम्रेड MS Shaikh यांच्या नेतृत्वाखाली चळवळीतील कार्यकर्ते कॉम्रेड बाबूराव कोकणे, कॉम्रेड अभिजित निकंबे यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर लोकशाहीर अरुण सामल यांनी आपल्या क्रांतिगीतातून आदरांजली वाहिली. यावेळी नसीमा शेख, युसुफ शेख मेजर, व्यंकटेश कोंगारी, रंगप्पा मरेड्डी, कुरुमय्या म्हेत्रे, दाऊद शेख, दीपक निकंबे, सलीम मुल्ला, मुरलीधर सुंचू, विक्रम कलबुर्गी, नरेश दुगाणे, अखिल शेख, अशोक बल्ला, किशोर मेहता, बापू साबळे, एलियास सिद्दीकी, वीरेंद्र पद्मा, दत्ता चव्हाण, नसीर माशाळवाले, लिंगवा सोलापुरे, बजरंग गायकवाड, सनी शेट्टी, श्याम आडम आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.